मित्रांनो, पाकिस्तानमध्ये कधी काय होऊन जाईल काही सांगता येत नाही. पाकिस्तानमध्ये सिंह घरगुती पाळणे ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे, पण हे केव्हा आपल्या अंगावर बेतेल काही सांगता येत नाही. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. इथे एका पाळतू सिंह आपल्या मालकाच्या घरातून कंपाऊंडवरून गावाच्या गलीवरती पसार झालेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे तो सिंह वाल कंपाऊंडमधून खाली गलीवरती कुदलेला आहे. सिंहाला बघून सन सर्व लोक इकडे तिकडे सैरावैरा पळू लागले. एक महिला ही मागे वळून सन पळू लागली, पण तिच्या मागे तो सिंह लागलेला असून त्या सिंहाने त्या महिलेवरती झडप मारलेली आहे आणि तिला खाली पाडलेले आहे. तिच्या नरड्याचा तो लचका तोडणार एवढ्यातच सिंहाचा मालक त्याच्या मागे पळत येतो आणि त्याला छडीने हुसकावून लावतो आणि तो सिंह तिथून पुढे पळत जातो. त्या महिलेचे ते कसे तरी प्राण वाचलेले आहे, पण तो सिंह पुढे गलीने दहशत माजत पळत सुटलेला आहे. हे बघून सर्वजण सैरावैरा पळत सुटलेले आहेत. मित्रांनो, या सिंहाच्या दहशतीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्वजण या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, सिंहाचा बाप सिंहामागे पळत आला म्हणून तो सिंह तिथून महिलेला सोडून पळून गेला. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, हा तर पालतू लॉयन आहे. तर एका युजरनं म्हटलं आहे, वाचवणारा सिंहाचा मालक आहे. तर एकाने म्हटलं आहे, सिंह मालकाला घाबरला आणि पळून गेला, नाहीतर त्या महिलेचा त्यांनी नरडा फोडलेला असता. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.